गंगाखेडमध्ये धुडगूस घालणाऱ्या डुकरांचा बंदोबस्त, एकही डुक्कर शिल्लक ठेवणार नाही, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे. बातमी गंगाखेड येथून. गंगाखेड शहरात दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी डुकरांच्या चोरीच्या कारणावरून चाकू, लाठ्याकाठ्यांनी मारहाण झाली. शहरात डुकरांची संख्या मोठ्या प्रमाणात झाल्याने यातील काही डुकरे हिंसक बनली होती. वृद्ध माणसं व लहान मुले यांना यांच्यापासून धोका निर्माण झाला असून मोटारसायकलवर अडकवण्यात आलेल्या पिशवीतील व हातातील बाजार रस्त्यावरील डुकरे ओढून नेण्यास धुडगूस करीत होते. या डुकरांवर कसल्याच प्रकारचे नियंत्रण नसल्याने शहरातील काही नागरिकांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना लेखी निवेदन दिले. डुकरांमुळे घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून अस्वच्छता तसेच आरोग्य धोक्यात येत आहे. डुकरे पाळणारे हा व्यवसाय करून दहशत निर्माण करत आहेत, त्यांचाही बंदोबस्त करणे गरजेचे असल्याचे निवेदन देण्यात आले होते. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या जनता दरबार देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी गंगाखेड शहरात एक देखील डुक्कर राहणार नाही असे यावेळी सांगितले होते. त्या अनुषंगाने शहरातील नगर परिषदेच्या प्रशासनाच्या वतीने शहरात सध्या धरपकड मोहीम सुरू असून या डुकरांना पकडून त्यांचा बंदोबस्त केला जात आहे. डुकरांची संख्या कमी झाल्याने नगर परिषद प्रशासन व स्वच्छता विभागातील विभाग प्रमुख व कर्मचारी यांच्या कामाबद्दल शहरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे. प्रशासनाच्या वतीने सदरील मोहीम गंगाखेड शहरातील सर्व डुकरे नाहीसे होईपर्यंत सुरू राहणार असल्याचे सांगण्यात आले आहे. KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.